नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे खूप सुंदर रेसिडेन्शियल सेमी कमर्शियल प्लॉट विक्रीसाठी आलेले आहे. साईज आहे चौतीस बाय पन्नास. ज्यांना कुणाला या प्लॉटचा रेट आणि लोकेशन माहिती करून घ्यायची असेल त्यांना स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे, त्याच्या बाजूला Latur Property Adda नावाने आहे. त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. जे आता लोकेशन आहे हे बसवेश्वर चौक, चन्ना बसवेश्वर कॉलेज आहे. बाजूला माझ्या बघू शकता चन्ना बसवेश्वर कॉलेजचं आहे. या ठिकाणी कव्हर रोडला आपण आता आहोत. तर मी याच मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे चौतीस बाय पन्नासचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. रेट जाणून घेण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकताय किंवा कॉल करू शकताय. अधिक माहितीसाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. उद्योग भवनला नवीन तुळजा इडली सेंटर झालेलं आहे. दैनिक सकाळ पुढारी पेपरची लाईन आहे त्या ठिकाणी. त्याच्याच बाजूला Latur Property Adda नावाने ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकते. आजूबाजूचे जे लोकेशन आहे तुम्ही पाहताय, मेन रोडपासून अगदी जवळ आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. समोर तीस फुटाचा रोड आहे, सात पाणी आणि सँक्शन लेआउट आहे. बांधकाम करण्यासाठी खूप सुंदर साईज आहे. चौतीस बाय पन्नासचा हा प्लॉट आहे. ज्यांना या ठिकाणी प्लॉट खरेदी करायचा असेल, बांधकाम करायचं असेल, स्क्रीनवरच्या नंबरला एक वेळ अवश्य फोन करा. धन्यवाद.